सिल्लोड वाघेरा शिवारातील गट नंबर एकशे बावीसच्या कूड जमिनीवरून वादंग तहसीलदारांकडे तक्रार दाखल सिल्लोड तालुक्यातील वाघेरा येथील गट क्रमांक एकशे बावीस जुना सर्वे क्रमांक चाळीस चा या कूड जमिनीच्या मालकीवरून वाद निर्माण झाला असून तेजराव साहेबराव पगारे यांनी तहसीलदार सिल्लोड यांच्याकडे या संदर्भात तक्रार दाखल केली आहे तेजराव पगारे यांचा दावा आहे की ही जमीन त्यांच्या कुटुंबाच्या साठ वर्षाहून अधिक काळापासून ताब्यात आहे आणि त्यांच्या आजोबापासून शेनफड शामा ते या जमिनीचे संरक्षित कूडधारक आहेत पगारे यांच्या तक्रारीनुसार सदर जमीन एकोणीशे अठ्ठावन्न पासून संरक्षित कूड जमीन म्हणून सातबारा उतारावर नोंदणीकृत आहे नियमानुसार कुडाच्या परवानगीशिवाय किंवा त्यांना नोटीस न देता ही जमीन विकता येत नाही असे असतानाही जमिनीचे मूळ मालक प्रकाश गुप्ता यांनी कुडधारकांना कोणतीही नोटीस न देता शिवना येथील कुरेसी या यांच्या नावे बेकायदेशीरपणे जमिनीची नोंद केली विशेष म्हणजे जमिनीचा प्रत्यक्ष ताबा अजूनही पगारे कुटुंबाकडेच आहे या प्रकरणात अविनाश आत्माराम यांच्या नावे दस्त क्रमांक एकवीस पन्नास दोन हजार खरेदी नोंद करण्यात आली आहे तसेच जी हैदराबाद कायद्यानुसार बेकायदेशीर पगारे यांचा दावा आहे कुड कायद्यानुसार कुड जमिनीच्या खरेदीचा अग्रहक्क कुडधारकास असतो आणि विक्री करण्यापूर्वी त्यांना रीतसर नोटीस देणे बंधनकारक आहे मात्र अविनाश यांच्या नावे नोंदणी करताना पगारे यांना कोणतीही नोटीस देण्यात आली नाही तेजराव पगारे यांनी यापूर्वी मंडळ निरीक्षक शिवना यांच्याकडे या संदर्भात आवश्यक कागदपत्रे सादर केली होती मात्र मंडळ अधिकारी शिवना यांनी याकडे दुर्लक्ष करत अविनाश यांचे नावे फेरफार घेण्याचा आदेश दिला जो पगारे यांच्या मते अवैध आहे पगारे यांनी तहसीलदारांना विनंती केली की कुड जमिनीच्या संदर्भात आलेले सर्व बेकायदेशीर व्यवहार रद्द करावेत आणि अविनाश यांच्या नावे झालेली खरेदी नोंद तात्काळ रद्द करावी या प्रकरणी हैदराबाद कूळ कायद्याचे उल्लंघन झाले असून धारकाच्या प्राधान्य हक्काकडे दुर्लक्ष करण्यात आले या तक्रारीमुळे गट क्रमांक एकशे बावीसच्या जमिनीच्या मालकीवरून कायदेशीर लढाई सुरू होण्याची शक्यता आहे या संदर्भात आज वाघेरा शिवारातील गट नंबर एकशे बावीस मधील शेतात आज रोजी शेतकऱ्यांना पेरणी सुद्धा केलेली आहे अशी माहिती वाघेरा येथील शेतकरी तेजराव साहेबराव पगारे यांनी व त्यांच्या परिवारातील मंडळींनी दिली आहे न्यूज रिपोर्टर हरिबोराडे इंडिया चोवीस तास जालना काय घटना शेताच्या संदर्भात राव साहेब राव पगारी घट नंबर एकशे बावीस कोणत्या शिवारात आली तुमची शेती वाघिरा शिवारात काय घटना घडली तुमच्या सोबत शेताच्या संदर्भात आमच्या सोबत बेकायदेशीर फेर घेण्यात आली आम्हाला माहिती पण नाही आमचा वाण्या पहिली वाण्याच्या ताबेत होती ऐकली नंतर याल ऐकली वाघिऱ्यामध्ये सात घुसायली तिने झाल्या आमचा साबा आहे आमच्या साहेब्यात सेट आजपर्यंत आम्हीच फिरतो आम्हीच खातुडापासून शंपर शामा घुसळे यांचा कुळ लागलेला आहे एकोणासशे एकसष्ट पासून कोळ लागलेले काल सात बाऱ्यात उल्लेखे फेर फाळणार उल्लेखे आणि सात बाय काल सात बाहेरले आज आम्हीच फिरतो काय विनंती करणार तुम्ही शासनात तुम्ही कुठे निवेदन दिलेली आता हे निवेदन अपेक्षा दिलेला आहे नेस्टालेला आहे अर्ज तर समोरच्याच काय तुम्ही काय विनंती करणार त्यांना तुमच्या जे फेर केला त्यांच्या संदर्भात काय बोलणार तुम्ही साहेबांना साहेबांना बोलणार न्याय मिळावा आमच्यावरच भरतात गरीब आहे माझ्या काहीच नाही माझ्यावर दुसरं काहीच नाही तिकट नंबर शेताचा बाय एकशे बाय हो काय केला घटना आहे तुमची काय आमची घटना अशी आहे की मग याच्या ताख्याने मग पोरं चांगली नम्र म्हणून गेला आम्ही फरार झालो याच्या ताखीनं आम्ही आमची जमीन काय कडबद करून घेतली विक्री म्हणून सनी फटाका जाणला सगळ्याकडे असं कोणा केला ही घटना तुमचा जरा खोट काम केलं तलाट्याला हो मंडळ अधिकाऱ्याला धरून हां खोट काम केलं आम्ही सांगेल याच्या किती किती वर्ष होऊन पेरता तुम्ही शेती शंभर दीडशे वर्षापासून काय मागेल या शेती या शेती म्हणजे आमच्या हा चौक सगळे गेले जसं मला पडतो तसं माझी वडील शेती करत होते माझे शेती माझे वडील वारले त्याच्यामुळे आम्ही इथं आलो नाही तीन चार वर्ष झाले माझे वडील वारून दोन वर्ष पडीच शेती होती यांनी बांध पण शेजारी शेजारी होते सरसकट एक शेती करून म्हणजे घेत विकत घेतून आता नेमकं आज रोजी काय तुम्ही पेरताय का पेरता हो पेरतो कोणी आडवे आले का तुम्हाला आडवे नाही आले पण ते म्हणजे आम्ही हात मोडू पाय मोडू सतत देऊन बघा आमच्या नावाचं पेरे जुने फेरफार करून करून या संदर्भात तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची तक्रार वगैरे केलेली काय मागणी करणार आहे या संदर्भात तुम्ही ज्यांनी बोगस काम केलं तुम्ही एवढीच मागणी करणार आहे जे फेरफार होईल जे डुप्लिकेट कागदपत्र आहे ते कॅन्सल करायची अशी मागणी शासनाकडून करतो आम्ही आमचा न्याय आम्हाला भेटायला पाहिजे कुळत लागलो म्हणजे कुळत लागलो म्हणजे लागल। चाललं ते आता तुमचाच ताबा आहे याच्यावर हा नाव बाबा तुमचं माझं नाव रामदास चेनपड गाव हा काय घटना आहे तुमच्या शेतीची मध्ये काय शेती भेटलेली तुम्हाला भेटलेली कुळामध्ये गट एकशे बावीस बर ते नंबर एकशे बावीस पासून त्यांनी या लोकांना अत्याचार केला किती वर्षापासून उदरनिर्वाह करता शेतीवर शेतीच काय <laughs> वर्ष पुढे किती वर्ष तुमच्या ताब्यात आहे उदारनिर्वाह त्याच्यावरच केला तुम्ही ती मध्ये भेटलेली तुम्हाला बरं

मी रामदास शंपट घुसळे यांचं जावई आहे गट नंबर एकशे बावीस शिवा शिवाघेरा तुमागे। या जमिनीमध्ये अविनाश आत्माराम घुसळे यांनी गैरव्यवहार करून याची जमीन बळकवली त्यावर त्यासाठी आम्ही मुंबईवरून इथे आलेलो आहे तरी या गावकरी मंडळींना साथ द्यावी व यांचा शेतवावर यांना मिळवून द्यावा कारण जो अविनाश आहे आणि दादाराव आहे यांनी भरपूर गैरव्यवहार करून पैसा वगैरे हे केलेला आहे शे शेतीवर काय अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला का कागदपत्र तयार केलं शेतीवर त्यांनी अतिक्रमण केले गैरव्यवहार करून काय मागणी करणार तुम्ही मग शासनाकडं शासन शासनाकडनं मागणी हीच आहे की यांना ही जमीन परत मिळावी कागदपत्र यांच्यातर्फे व्हावी त्याने ते खोटे कागदपत्र केलेले आहे पूर्वीपासून माझ्या सासऱ्यांच्या नावावरच आहे कुळापासून आजोबाची ते आहे आणि अधिकारी इथले ग्रामपंचायत यांनी नोंद घ्यावी पगाराची मुलगी शेती नाही वडिलाच्या ताब्यात दहा वर्षापासून आजी वारली मग आई वारली या शेतीमध्ये या दहा दहाद्याने आत्म्याने पांड्याने जबरदस्ती आमचे खोटे खोटे पेर केले ह्या जवळ पैसा बळे माणस बळे मय भाऊ गरीब नंबर कोणत्या शिवारात वाघेऱ्या शिवारात एकशे बावीस वंश परंपरापासून आमच्या बाप दाद्यापासून ही जमीन आमच्या ताब्यात आहे आताही आमच्या ताब्यात आहे वाण्याचा पेर होता ताबा आमचाच होता पुरुषीबाईचा पेर झाला ताबा आमचाच आहे आता दाद्या बाडव्याने पेर केला ताबा आमचाच राहणार आहे आणि यायला सरकारनं फाशी द्याव खोटे काम केली शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की आम्ही गरीब भावायला मदत कराव आणि त्याची जमीन एकच तुकडा आहे सात आठ लोकांचे पोट या जमिनीवर भरतात दाद्या पशी खोटेच कागद करू करू लय मोठी झाली येड्याबागड्याची जमीन बी घेतात सगळ्याचे आमचे जमिनी घेऊन येऊ वर आलाय शेतावरले आमचे लाकडं तोरडे आमचे दोन टारल्या भूस होत भूस जाळलं आमचे बांधारे पोरडे आमची भरपाई कराव आमच्या कोर्टात पाचशे सात आठ लाख रुपये गेले आतापर्यंत आम्हाला नाही आम्हाला आम्हाला न्याय देण्यात यावी शिंदे साहेबाला साहेब शिंदे पण विनंती रिक्वेस्ट आहे जय महाराष्ट्र जय बहिन या ठिकाणी आमच्यावर अत्याचार झाला जमिनी बद्दल आणि ही जमीन रामदास चंद्रपट घुसळ आहे म्हणजे आम्हाला कळतं जवळजवळ दुसरी पिढी झाली त्याच्यानंतर हे लोकांनी आम्हाला लेटरसुद्धा दिलं नाही आणि जमीन फेर करून घेतली आणि आमच्या कुळातले कोणी नव्हते जमिनीची खत म्हणजे रजिस्टरी करताना तर ह्या लोकांनी रजिस्टरी कशी केली पैसे देऊन केले कशी केले ते आम्हाला काही याची चौकशी व्हायला पाहिजे आणि हे फेर करताना आम्हाला कळवायला पाहिजे होतं याचं आम्हाला लेटरचं उत्तर पाहिजे होतं की कसली आम्हाला म्हणजे चौकशी नाही आली आणि लेटर सुद्धा नाही आलं त्या संदर्भात तुम्ही कोणाला निवेदन दिलेलं आहे निवेदन आम्ही याला दिलं तहसील कार्याला दिलं तिथून पोलीस स्टेशनला दिलं आता त्याच्यानंतर आपल्या शिंदे साहेबाला द्यायचं आहे तिथून देवेंद्र फडणवीसला द्यायचं आहे या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि त्याची नोंद घ्यावी आता जो फेर आहे तो कॅन्सल व्हायला पाहिजे आणि आमची जमीन आम आम्हा आमचा आम्हालाच मिळायला पाहिजे आणि आम्ही तर आमचा ताबा सोडणार नाही आता आम्ही स्वतः स्वतःमध्ये पेरणी करायला हवं आहे आम्ही गावणारी माणसं नाही आम्ही शेताची पेरणी करतोय हे साहेबांनी शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी एवढच बोलून मी विनंती करतो तलाठी आणि अधिकाऱ्याची चौकशी या तलाठ्याने आणि चौकशी करून सैनिक काम करायचं पालकमंत्र्याकडे सुद्धा निवेदन देणार आहे आणि आपल्या शिंदे साहेबाला पण देणार आहे आम्हाला याचा न्याय मिळावा मिळावाय आपला बेबाबाई तेजराव पगारे राहणार वागेरा नंबर देव डॉट नंबर 122 कोणते स्वर झाले तुमचे शेती काय वाद आहे तुमच्या शेतीच्या संदर्भात शेतीचा वाद का बे बाबा इथे घुसळे हे पगारे यांचे आत्माराम अविनाश घुसळे यानं आमची शेती फेर करून घेतला ताबा आता ती प्रयत्न चालू आहे ताबा आमचाच आहे त्या वर्षापासून आम्ही शेती पेरतोय आमच्या संदर्भात आज सासू आरली माहिती सासू आरली सासरा वारायला आले मी आम्ही शेती, तो, आम शेती, शेती, कर लान शेती करतो आमच्या जवळ शेतीच नाही एवढी शेती आहे माझे लेकरं लहान बा लहान आहे आम्हाला एवढी शेती आम्हाला काहीच नाही दुसरं हा याच्यावर उदार निर्वाह करतोय पूर्वीपासून आमच्या ताब्यातच आहे लोकांनी बिगर ताब्याच्या रजिस्टर झाल्या आम्हाला माहितीच नाही काहीच कॅन्सल कराव्या हा साहेबांना कॅन्सल करावे राजू जाधव नाटवी काय शिवार कोणतं शेत शेत वागेरा गेट नंबर एकशे बावीस यांनी नावाने आम्ही नागरिक आढळ येत्या ते म्हणते की तुम्हाला मारू असं करू तसं करू पण याचा अर्थ त्याने मला भाऊ पण मध्ये आणिच मारून टाकले असं माझा भाऊ मरेल आणि वडील पण वारले माझे तर यांचं म्हणणंय की तुम्ही आम्ही विकत घेतली मग कशामुळे घेतली आता ताबा तर आमचा सत्तर ते ऐंशी वर्षापासून ताबा आहे ना आमच्या त्याच्यावर आजी आमच्या फेरत्या आजोबा फिरत होते मी फिरत होतो त्यानंतर माहिती आम्ही रजिस्ट्री करून घेतली आम्ही त्याला खायला दिलं कळवलं का त्यांनी नाही कळवलं कुठे रजिस्ट्री करून दिली याची तक्रार तक्रार कुठे केली तुम्ही याची तक्रार चालू आमची सिल्लोडला वकील लावलेला आहे कोणाकडे मग हे आज कोणाकडे केलं नाव का काय तक्रार केली तुम्ही तक्रार केली आम्ही की आमची आमची आमचा ताबा आहे ना आमची आम्हालाच मिळावा आज यांनी शे शेतीचं काही करून दिलं त्याच्या आमच्या घरदार ते खर लिहून देत नाही याचे पैसे म्हणजे आम्ही काय करा आम्ही याच्यावर गुन्हे दाखल आमची शेती आम्हालाच पाहिजे का। ना आता वडील नाही काही नाही मी अकलाची काय करणार आम्ही काय घाणार शेतीच्या वर्षावर आमचं पोट पाणी ना यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल शासनाला